जळगाव जामोद गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयाला बेशरमचे झाड लावून केला निषेध. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने व्यक्त केला निषेध. सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने घरकुल लाभार्थी यांच्यासाठी हल्लाबोल आंदोलन करण्यात येत आहे. तरी या आंदोलनाची पूर्वकल्पना देण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी गटविकास अधिकारी साहेब पंचायत समिती जळगाव जामोद यांना भेटायला गेले असताना नेहमीप्रमाणे आज पण गटविकास अधिकारी साहेब उपस्थित नव्हते. तालुक्यातील सरपंच यांच्या वारंवार तक्रार असतात की गटविकास अधिकारी साहेब उपस्थित नसतात. आज राष्ट्रवादीचे संतप्त अधिकारी यांनी कार्यालयाला बेशरमचे झाड लावून निषेध व्यक्त केला. अधिकाऱ्यांची मुजोरी वाढलेली असून लोकप्रतिनिधीच त्यांच्यावर कुठलंही नियंत्रण राहिलेलं नाही. भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे. अधिकाऱ्यांना कुठलाच धाक राहिलेला नाही असा आरोप तालुका अध्यक्ष संपकाळ यांनी यावेळी व्यक्त केला. जनतेला असाच त्रास होत राहिल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी तालुका कार्याध्यक्ष महादेव भालतडक, शहर अध्यक्ष इरफान खान, विधानसभा अध्यक्ष दत्ता पाटील, एजाज देशमुख, पुरुषोत्तम टाकोते, विशाल वाघ, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Prime Media twenty four साठी मनीष ताडे, बुलढाणा.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आपल्या जळगाव जामोद तालुक्याचं मिनी मंत्रालय ज्याला आपण समजतो अशा पंचायत समितीमध्ये माननीय गटविकास अधिकारी यांना भेटण्यासाठी इथं आलो होतो. गेल्या बऱ्याच दिवसांपासून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असणारे सरपंच यांच्या वेळोवेळी तक्रारी आल्या की कामानिमित्त ज्यावेळेस आम्ही पंचायत समितीमध्ये बीडीओ साहेबांना भेटण्यासाठी जातो तेव्हा नेहमी कॅबिन बंद असते. येत्या सोळा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने घरकुला संबंधीमध्ये एक निवेदन आम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. हल्लाबोल आंदोलन आमचं येत्या सोळा तारखेला आहे. त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आम्ही आज बीडीओ साहेबांकडे आलो असता इथं नेहमीप्रमाणे बीडीओ साहेबांची कॅबिन आम्हाला आज बंद दिसली. त्यामुळे जळगाव जामोद तालुक्यातील नागरिकांच्या खऱ्या असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी अधिकारी इथं हजर नसतात ही वस्तुस्थिती आज पुन्हा एकदा समोर आलेली आहे. गेल्या दोन अडीच अडीच तीन वर्षांपासून पंचायत समितीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका नसल्यामुळे या अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी या ठिकाणी प्रशासकीय मंडळ नाही आहे. निवडणूक नसल्यामुळे सभापती, उपसभापती, सदस्य काम करणारी मंडळी या ठिकाणी नाही आहे. आणि ह्या महाराष्ट्र शासनाच्या या गलथान कारभार कारभार हा जळगाव जामोद तालुक्यामध्ये सुद्धा सुरू आहे. बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला एक सांगायचं आहे की मोदी आवास योजना आहे, रमाई आवास योजना आहे, या योजनेचे जे घरकुल आहेत ते लाभार्थ्यांचे त्या लाभार्थ्यांना त्या घरकुलाचा फक्त एक एक हप्ता त्या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु गेल्या साडेतीन चार महिन्यांपासून दुसरा हप्ता अद्यापर्यंत शासनाने आतापर्यंत दिलेला नाही. आणि त्या संदर्भामध्ये येत्या सोळा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकदीने हल्लाबोल आंदोलन या ठिकाणी करणार आहे. आणि याच पंचायत समितीच्या